मतदानाचा हक्क बजावण्यासाठी हळदीच्या अंगाने घोड्यावरून नवरदेव मतदान केंद्रावर. सातारा जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी आज दिवसभर उत्साहात मतदान सुरू आहे. कराड तालुक्यातील भैरवनाथ नगर येथील युवा उद्योजक ऋतुराज भालचंद्र थोरात यांचा आज विवाह होता. दिवसभर विवाहाची गडबड असताना देखील हळद लागल्यानंतर नवरदेव घोड्यावरूनच थेट भैरवनाथ नगर येथील मतदान केंद्रावर पोहोचला आणि मतदान केलं. लोकशाहीचा पवित्र हक्क बजावला. जितकं लग्न महत्त्वाचं आहे तितकंच मतदानही महत्त्वाचं आहे, त्यामुळे मी मतदान केलं असे ते म्हणाले.
ही दाखवू दे.
नाही नाही, काय गरज नाही. बोला बोला.
अ, नमस्कार, मी ऋतुराज थोरात. आज लोकशाहीचा पवित्र हक्क मी अ, लोकशाहीमध्ये मतदानाचा पवित्र हक्क मी आज बजावलेला आहे. जितकं लग्न महत्त्वाचं तेवढं मतदानही महत्त्वाचं आहे. त्यामुळे मी सर्वांना विनंती करतो की लोकशाहीचा हक्क बजावा आणि मतदान करा.